what are I talking about

सोहम लाग्या, आहम लाग्या, सोहम लाग्या, प्रेम नगरावारी, सावद होली भजनी लागा, येवक्त राख वैवारी, मा, मा, मा मलारिती मागावारी अकरा वाजेपर्यंत माणसं चित्रपट सुद्धा पाहत नाही हे <laughs> बरे का घरी इथं दररोज माणसा हार्ट अटॅक नंबर राहिले जगाचा ताण घेऊ नका दररोज हासा नाचा दहा मिनिट करता नाचा तिकडं काय नाचता बजाव बांगो बांगो झुम बराबर झुम शराबीन त्याच्या बरोबर आपली बर, खराबी इथं देव भाव विसरून लोकांतात नाचता येत नसेल दरवाजा बंद करून नाचा पण नाचा गाय नाचे उडे आपुली या छंद या राज्याची लोकसंख्या चौदा कोटी आहे त्यातली दहा कोटी माणसं जर कीर्तनातला पिंगळा ऐकत असतील तर हा विशाल महाराज खोले मिळालेला मुक्ताबाईचा प्रसाद आहे आहे निमित्त आपण पण तो घराघरापर्यंत गेला हेच विकास महाराज बेलुकर तो नाशिक जिल्हा पुणे जिल्हा साडे सोळा हजार कीर्तन लोकांनी श्रवण केली एक सामान्य कुटुंबातलं मुक्ताबाईचं लेकरू जर तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन तिथपर्यंत पोहोचत असेल तर वारकरी संप्रदायच त्याला पाय आहे ज्ञानोबार आहे त्याला पाय आहे wow. माणसाला एकदा तळ आतावर मुक्ताबाईने घेतलं ना जगातली कोणती शक्ती परास्त करू शकत नाही जितू दादा संतांनी फक्त साडे अकरा वाजल्या आता पुढच्या वेळेस तुम्हालाही नको अडचण oh, oh, oh. <coughs> मुक्ताबाईचं भजन घेऊया एकदम मोठ्या प्रेमाने टाळी वाजवा विठोबारो मा करी तुझी पाय चित्ती धरी उपजला भाऊ तुमचे कृपे सिद्धी जाऊ आता मजा इसे करी तुझ्याकडे दुर्बुद्धी होऊ नये ती सद्बुद्धी विवेकात राहावी ही जी मागणी आम्ही मागितली खऱ्या अर्थाने हा मागण्यातला भाव सुद्धा आहे उपजला भाऊ तुमचे कृपे सिद्धी जाऊ आता से करी तुझे पाय चित्ती धरी तुका म्हणे आता हे जर तू दिलं तर त्याच्या पलीकडे आमच्या जीवनात कुठला लाभच असणार नाही लाभ नाही या परता आता करी तुझे पाय धरी निवृत्ती ज्ञान देव सोपान मुक्ता बाई एकनाथ नाम देव तुकारा एकनाथ नाम देव